नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, ativrushti nuksan bharpai पैसे आले, या जिल्ह्यांना पैसे मिळणार. आता नवीन शासन निर्णयानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना मिळणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके, शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी मंजूर करण्यास मान्यता देण्याबाबत महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक 12 जून 2025ला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. जून 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत अतिवृष्टी व पुरा यामुळे झालेल्या शेती पिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, पुणे व नाशिक याच्याकडून अनुक्रमे संदर्भ क्रमांक 8 ते 64च्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. आता शासन निर्णय पहा. जून 2022 ते डिसेंबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पुरामुळे परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमीन वगळून मालमत्ता व इतर नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार 64,75,83,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.